नमस्कार मंडळी, मी आहे सागर आणि तुम्ही म्हणता सागर आज वावराने कुठं? तर आजची आपली सफर असणार आहे आपल्या शेताकडे, म्हणजे आपल्या गावाकडे. मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशच्या काही भागामध्ये हा तुरळक सण साजरा केला जातो शेतामध्ये. त्या सणाचं नाव आहे वेळ अमावस्या. हा सण का साजरा केला जातो? तर जेव्हा हे आले होते, पांडव आपल्या ह्यासाठी आले होते, त्यावेळेस वनवासाला आले होते, त्यावेळेस त्यांनी शस्त्रास्त्र या भागात लपवून ठेवले होते किंवा ठेवले असतील कुठं कुठं जावं म्हणून. त्या भागात तेव्हा त्यांनी जेव्हा ते शस्त्र वापस जाताना जर शस्त्र बाजूला काढले, तेव्हा ते शस्त्र बाजूला काढल्यानंतर ही एक पूजा चालू केली गेली, अशी व्याख्या आख्यायिका आहे. तर चला बघू आज आपले कशी होती वेळ अमावस्या आणि पूर्ण असं तुम्हाला माहोल दाखवतो. आमच्याकडे वेळ अमावस्या कशी साजरी केली जाते, काय काय पूजा पाठ केला जातो. अशी ही वेळ अमावस्या साजरी केली जाते. तुम्ही बघितली कशा प्रकारे पूजा केली जाते. आता आपल्या शेतामध्ये असलेले बोर असेल, मसोबा असेल, त्या नारळ फोडून दिवाबत्ती करून आपण जेवणाचा आस्वाद घेऊन पुन्हा डबल गावाकडे जाणार आहोत. तर अशी ही वेळ अमावस्या. इथं पेंडे असतात, पण आपल्यापाशी पेंड्या नसल्यामुळे आपण सध्या पेंडे वापरले नाहीत.